परत काय सांगत नाही, फक्त आपल्याला काय करायचंय ते सांगतो. ज्या ज्या ठिकाणी सर्वात आपल्या सोसायटीपासून करा. सोसायटीमध्ये ज्या ठिकाणी मराठी वापरली नसेल, सूचना नसेल, सेक्रेटरीला पत्र द्या, या ठिकाणी नियमापासून नियमाप्रमाणे हे पाहिजे. त्यानंतर पुढे पुढे आलात विभागामध्ये ज्या ज्या ठिकाणी पाट्या चौक असतील त्या ठिकाणी जर मराठी नसेल तर प्रभाग अधिकारी असतो, प्रभाग अधिकाऱ्याच्या वरती उपायुक्त असतो, उपायुक्ताच्या वरती आयुक्त असतो. प्रभाग अधिकारी पत्र द्या, प्रभाग अधिकारी ऐकत नसेल उपायुक्तकडे द्या, उपायुक्त ऐकत नसेल आयुक्ताकडे द्या. हे झालं पालिका क्षेत्रामध्ये. तुमचं जर पालिका क्षेत्र नसेल आणि तुम्ही जिल्हा परिषद वगैरे असेल त्या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य असतात तिकडे द्या. जिल्हा पातळीवरचं काम असेल तर जिल्हाधिकारीकडे द्या. जिल्हाधिकारी मानत नसेल तर मंत्रालय आहे, मंत्रालयामध्ये उपसचिव असतात, सचिव असतात. सचिव नसेल ऐकत तर मुख्यमंत्र्याला द्या, त्या ठिकाणचे मंत्री असतात. मंत्री ऐकत नसेल तर राज्यपाल आहे, राज्यपालाला द्या. आता काम काय करायचं आपल्याला तुम्हाला मी सांगतो, कारण जे झालं ते सगळं सगळ्यांना माहिती आहे, कारण सगळं तुम्ही याच्यातून अनुभवातून आलोय. आपण काम काय काय करू शकतो ते बोलूया. गेल्या सा चार साडेचार वर्षामधून एक गोष्ट एक लक्षात आली आहे की बरेच या समाजामध्ये लोक मराठीसाठी काम करणारे आहेत. असंख्य लोक आहेत, लाखोने लोक आहेत की त्यांना तळमळ आहे मराठीची. पण गोवर्धन देशमुख म्हणतोय की अरे यार मला हे करायचं आहे, परंतु मी एकटा काय करू, मला माहीतच नाही काय करायचंय. इच्छा खूप आहे करायची, सोशल मीडियावर लिहिणार, अंगठा दाखवणार, लाईक करणार, शेअर करणार, खूप काही वाटतं मनामध्ये. एखादं भाषण करत असेल तर आपल्याला खूप आवडतं, आपण टाळ्या मारतो, खुश होतो, संपतो विषय. पण आता आपल्याला प्रत्यक्षात उतरून काम करण्याची वेळ आलेली आहे आणि ही संघटना आपण त्यासाठी स्थापन केलेली आहे. आपल्याला बदल पाहिजे, आपल्याला फक्त देखावा नाही करायचा. देखावा करायचा असेल आपण फक्त आंदोलन करत राहू आणि विषय संपला, मीडियामध्ये आलो. परंतु आपण कुठलाही संघटनेचा तुम्ही बघितला असेल, आपण संघटनेचा कोणताही बॅनर लावत नाही. तुम्ही कोणी आता सर्व आपल्याला ओळखीचे आहेत, कधी संघटनेचा बॅनर बघितला, कोणाचा फोटो बघितलाय कधी कुठे लागलेला? असे दहा बारा असंख्य लोक असतात, जसं राजकीय पक्ष लावतात, सोम्या गोम्या अम्या असे फोटो लावतात. ते आपल्याला नकोच आहे, आपल्याला प्रसिद्धी नकोच आहे ती. आपल्याला फक्त मराठी ही प्रसिद्धी हवी आहे, मराठीसाठी काम करणारे लोक म्हणून आपल्याला हवे आहेत. आपण कधीही कोणाला बातम्या सुद्धा देत नाही की आमची बातमी कव्हर करायला या, आम्ही इथे जातोय तिथे जातोय. आपल्या सोबत पत्रकार साहेब बसलेले आहेत. असे काही पत्रकार आहेत आपल्याला जे स्व स्वइच्छेने मराठीसाठी काम करतात. ते स्वतः आपल्याला संपर्क साधतात की साहेब तुम्ही हेच काम करताय, चांगलं काम करतात, आम्हाला तुमची बातमी बनवायची आहे. ते स्वतः ते आपल्याला फोन करतात की तुमचं हे आम्ही बघितलंय, त्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया द्या. हे सगळं करत असताना समाजामध्ये आपण आपलं स्थान कसं निर्माण करायचं ते मगाशी कोणीतरी सांगितलं की दिसलं पाहिजे पाट्यावरती, हे तुम्ही चौका चौकात दिसलं पाहिजे मराठीसाठी काम करणारे. आता याच्यामध्ये दळणवळणचं माध्यम आहे, जसं बसचं सांगितलं कोणी, त्यानंतर वाहतूक पोलीस आहेत. वाहतूक पोलीस जर मराठी बोलले तर दहा लोक मराठी शिकतात, हे सगळ्यांना माहिती आहे. कारण कोणीतरी एक मोठ्या कलाकाराने उदाहरण दिलं होतं की मी पोलिसामुळे मराठी शिकलो, कारण पोलीस साहेब मराठीत बोलत होता, आता पोलीस मराठी बोलत नाही. मग यांच्यावरती लक्ष ठेवणारी समिती आपली आहे. सरकार तर आपलं शंड आहे, ते काही करणार नाहीये. सरकारला आपण खूप वेळा निवेदन दिलं की तुमची अशी एक कायदेशीर समिती तयार करा की ज्यांनी ह्या सगळ्या गोष्टीवर लक्ष केलं केलं पाहिजे. आणि जर कोणी करत नसेल तर त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई झाली पाहिजे, परंतु ते करत नाहीत. ते काम आपल्याला करायचं आहे, दबाव गट निर्माण करायचा आहे. ज्या ज्या ठिकाणी मराठी वापरली जात नाही तिथे करायचं आहे. आता गेल्या किती अनेक वर्षापासून हे तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी. चळवळी कशा राबवायच्या, छोट्या छोट्या चळवळी राबवायच्या. हे स्टिकर तुम्हाला माहिती आहे, इथे मराठी हवी, हे आपण सुरू केलं होतं, हे खूप गाजलंय. एक छोटंसं गोष्ट आहे, हे शंभर रुपये खर्च येतो याला, ह्या दोन पट्ट्या घालायला शंभर रुपये खर्च येतो. आपण सर्व नोकरी व्यवसाय करतो की नाही करतो? आपल्याला बाकीचा खर्च टाळायचा, मराठीसाठी आपण शंभर दोनशे रुपये खर्च करू शकतो. देवाने आपल्याला तेवढं तरी चांगलं ठेवलेलं आहे. हे शंभर दोनशे रुपयाचे प्रिंट करून घ्यायचं हे स्टिकर्स, आणि या चिठ्ठ्या आहे ना, जिथे तुम्हाला मराठी नसेल, बँकेमध्ये गेलात, एटीएम सेंटरमध्ये गेलात, रेल्वेमध्ये गेलात, बसमध्ये गेलात, हे सोबत खिशामध्ये ठेवायचं. माझ्या खिशामध्ये मी तुम्हाला दाखवतो, मी ठेवतो. आता हे तर आपल्या संघटनेचं आहे, पण माझ्या खिशामध्ये आहे बघा, माझ्या वॉलेटमध्ये मी ठेवलेलं आहे ते. हे बघा, जरी माझ्याकडे पत्र नसेल पण हे तर आहे की नाही, हे आपण काढून त्या ठिकाणी स्टिकर लावायचे. हे सगळ्यांनी करा अगोदर. दुसरी गोष्ट, आपले सरकार सगळ्यांनी डाउनलोड करून घ्या. आपल्या सरकारमध्ये दोनच गोष्टी लिहायच्या. आपल्या राज्यामध्ये, पूर्ण राज्यामध्ये शंभर टक्के मराठीत कारभार हवा असा नियम आहे सरकारी शासकीय खात्याला, सगळ्या शासकीय खात्याला. राजभाषा अधिनियम एकोणीसशे चौसष्ट. काय? राजभाषा अधिनियम एकोणीसशे चौसष्ट. त्यानुसार आपल्या राज्याचा संपूर्ण कारभार हा मराठीत व्हावा असा अधिनियम आहे. तो एकोणीसशे चौसष्ट मध्ये आला. त्यानंतर वेळोवेळी शासनाने त्याच्यामध्ये बदल केलेत. आता दोन हजार सतरा मध्ये त्याच्यामध्ये आपल्या मराठी एकीकरण समितीच्या मागण्या बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये जोडून पुन्हा एक परिपत्रक काढलं गेलं. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याची घोषणा केली होती की आता मराठी सक्तीची झाली, परंतु सक्तीची झाली त्याच्यावर काम कोण करणार? तर ते काम आता आपण करायचं आहे. की इथे सक्तीची केली सुद्धा असताना याच्यावरती बदल होत नाहीये. दुसरी गोष्ट, आपल्या केंद्र शासनाच्या सेवा आहेत, त्याला केंद्रशासित त्रिभाषा सूत्र म्हणतो आपण. त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी येतात हे लक्षात ठेवा. आपल्या राज्यामध्ये त्रिभाषा सूत्र नाही आहे. आपल्या राज्यामध्ये फक्त केंद्राच्या म्हणजे संघराज्य, केंद्र पण म्हणू नये खरं तर संघराज्य आहे ते, राज्याला भरून मिळणारा एक संघ म्हणजे तो संघराज्य. त्यांचा एक नियम आहे त्रिभाषा सूत्र. ते पण आपल्या दुर्दैवाने आपल्या पुढाऱ्यांनी, जे आपले पुढारी होऊन गेले त्यांच्या दुर त्यांनी याकडे लक्ष दिलं नाही म्हणून आपण त्या ब कॅटेगरीमध्ये गेलेलो आहोत. आणि आपल्या राज्याला हिंदी समजते म्हणून ते त्रिभाषा सूत्र लादलेलं आहे. दाक्षिणात्य राज्यामध्ये त्रिभाषा सूत्र नाही, आपल्या राज्यामध्येच आहे, म्हणून ते आपल्याला स्वीकारावं लागलं. चला ठीक आहे, तो पण नियम आपण पाळू. त्यानुसार ज्या सरकारी बँक आहे त्या ठिकाणी मराठी प्रथम, हिंदी नंतर, इंग्रजी नंतर असं सूत्र आहे. त्यानंतर पासपोर्ट ऑफिस आहे, विमानतळ आहे, टपाल, रेल्वे आणि हे जे तुमचं अजून कोणतं काय काय हा विमानसेवा सांगितलं, हा विमानतळ सांगितलं.
विमान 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 सर, विमान.
ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या केंद्राच्या अंतर्गत येतात. त्या ठिकाणी त्रिभाषा सूत्र आहे, तिथे सुद्धा मराठी प्रथम असावी. हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तुम्ही एखाद्याला बोलाल तर तिथे बोलता आलं पाहिजे तुम्हाला. आपण सगळं काय करतो आता, एक कोणी जर सांगितलं की करायचं काय, नक्की करायचं माहितीच नसेल तर कराल काय? राजभाषा अधिनियम काय आहे, त्रिभाषा सूत्र काय?
बँका सुद्धा दोन बँका सुद्धा महाराष्ट्र आणि केंद्राच्या.
हा, महाराष्ट्राचे ते सरांनी सांगितलं मगाशी, त्यामुळे मी ते परत सांगत नाही. बँकेचे जो दोन एक केंद्राच्या बँकेत आणि एक आपल्या राज्य पातळीच्या बँकेत, सहकारी बँक वगैरे असतात. तर या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. काम करत असताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, हेवे दावे बाजूला ठेवा, जातीपातीचं राजकारण बाजूला ठेवा, मी या पक्षाचा मी त्या पक्षाचा बाजूला ठेवा. जोपर्यंत तुम्ही पक्षाचा झेंडा बाजूला ठेवून, आता मागे मी सगळ्यांना बोलतो, मागे आम्ही विरोध केला होता, आपल्याला संघटनेला सर्व पक्ष समान आहेत. कोणी असू द्या, मराठीसाठी काम करणारा पक्ष असू द्या, मग शिवसेना असू द्या, मनसे असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, काँग्रेस असू द्या, भाजपा असू द्या, सगळे आपल्यासाठी समान आहेत. भाजपावर जेव्हा आपण टीका करतो, टीका करणं आपलं काम आहे, त्यांना बोलणं आपलं काम आहे, तर आपण भाजपाचे विरोधी आहोत असं आपल्याला लोक बोलतील, बोलू द्यायचं. आपण एखाद्या वेळेस मनसेचा चुकीचा मुद्दा आपण जर हाताळून काढला, आपल्याला बोलतील मनसेच्या विरोधात आहोत, बोलू द्या, आपण मनसेच्या विरोधात नाही आहोत. आपण शिवसेनेच्या गुजराती पाट्यावरती, शिवसेनेच्या चुकीच्या धोरणावरती बोलणार आहोत, आपल्याला बोलतील शिवसेना विरोधी संघटना आहे, बोलू द्या, त्यांचं काम आहे. फक्त तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, सोशल मीडियावरती आपसात भांडत बसू नका. एखादा मराठी माणूस तुमच्याशी भांडत असेल ना, तर त्याला टाळा, सोडून द्या, त्याला उत्तरच द्यायचं नाही. भांडत बसून आपला वेळ घालूच नका. सगळ्यांना माझी जाहीर सूचना आहे की मराठी माणसामध्ये आपसामध्ये वाद घालत बसू नका, राजकारण आणि ह्या जातीसाठी. जर तुम्हाला वाद घालायचे आहेत, चांगलं बोलायचं आहे, चांगलं लिहायचं तर मराठीसाठी करा. एखादं तुमचा जास्तीत जास्त संध्याकाळी वेळ आहे ना, सोशल मीडियावर कशासाठी घाला माहिती आहे का? मराठीबद्दल लिहिण्यासाठी घाला. आपले सरकार, अजून कोणतं पंतप्रधान तक्रार निवारण केंद्र, याच्यावरती याची आपण वेळोवेळी सगळ्या जिल्ह्यामध्ये, मुंबई, नवी मुंबई या सगळ्या सगळ्या जिल्ह्यामध्ये आपण कार्यकारण्याची बैठक लावतो. त्या ठिकाणी मागे आपण कुठे घेतलं होतं, याला घेतलं होतं, बोईसरला घेतलं होतं, प्रशिक्षण शिबिर घेतलं होतं. त्याच्यातून बरेच लोक जागरूक झाले साहेब. असंख्य लोकांनी तक्रारी करायला सुरुवात केली आणि त्याचा बदल घडतोय. आमचे आनंदा पाटील बसले आहेत, रोज रात्री ते दोन तास घालतात त्याच्यावरती, दोन तास रोज रात्री. वायफळ वेळ टाकून द्या. आपण सुशिक्षित आहोत की नाही, आपल्याला समाजाबद्दल काही करायचं की नाही, मग समाजाबद्दल करत असताना आपला वायफळ वेळ आपण सोडून द्या. बाहेर फिरायला जाणं किंवा ठीक आहे, आपल्याला थोडा त्रास होतो, कुटुंब असतं, माझी बायको पण आहे, मला दोन मुलं आहेत, सगळं आहे, परंतु मी करतो. का करतो? कारण आपण हे नाही केलं ना तर आपले मुलंच राहणार नाही तिथे. आपण हे आता जर नाही केलं माझ्या मुलाला जागाच नाही मिळणार. आता जे म्हटलं ना आपल्याला घर मिळत नाही, आता घर मिळत नाही त्यांना जागा पण नाही मिळणार कुठेच. हे आपण केलं पाहिजे. हे मी माझ्या स्वतःच्या घरच्याला अगोदर समजावणं गरजेचं आहे. आणि शक्यतो तुमचे सर्वांचे मुलं पाल्य नसतील असतील त्यांनी मराठी माध्यमातून त्यांना घालायला सुरुवात करा. संस्कृती, आपलं मराठीपण हे सगळं जोपासणं, हे सगळं मराठी माध्यमातून शिकवलं जातं. इंग्रजी भाषा शिकणं आणि इंग्रजी भाषातून शिक्षण घेणं याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. इंग्रजी भाषा शिकण्यासाठी तुम्ही मराठी माध्यमातून पण शिक्षण घेऊ शकता. तुम्हाला फक्त इंग्रजी उत्तम लिहिता, बोलता, वाचता आली पाहिजे. त्यासाठी इंग्रजी माध्यमातूनच मुलाला शिकवलं पाहिजे हे गरजेचं नाहीये. लोक असंख्य प्रमाणात कर्ज काढून अक्षरशः मी बघितलंय, माझ्याकडे स्वतःकडून मदत मागायला लोक येतात की आमच्या मुलाच्या फीज भरायच्या आहेत. मी मदत करत नाही हा, तुमच्या माहितीसाठी. इंग्रजी माध्यमात मुलाला शिक्षणासाठी फीज जर द्यायची असेल तर मी मदत करत नाही. इंग्रजी माध्यमातल्या शाळेमध्ये जर कोणाचे काही पालकांचे प्रश्न असतील तर आपली संघटना मदत करत नाही. सगळ्यांना सांगतो, तुम्ही पण लक्षात ठेवा. इंग्रजी माध्यमातल्या कुठल्याही शाळेमध्ये जर काही त्रास झाला पालकांना, आपण धावून जायचं नाही.
त्यांची चूक आहे, त्यांना भोगू द्या. इकडे मराठी माध्यमातून आपल्या शाळा मुलांना शिकवून मराठी माध्यम वाढवायची गरज आहे. कारण आपण जर हे टिकवलं, आज आपण शिकलो की नाही मराठी माध्यम, बरेच या ठिकाणी मराठी माध्यम शिकले की नाही, सगळे मराठी माध्यम शिकले. मी स्वतः शिकलो, माझे मी वैयक्तिक उदाहरण देतो. मी मराठी माध्यमातून महानगरपालिका शाळेत शिकलेलो आहे. माझं शिक्षण पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे equivalent to M B A झालेलं आहे. मी एका चांगल्या कॉर्पोरेट कंपनीमध्ये एक कन्स्ट्रक्शन केमिकलचं त्या ठिकाणी जॉब पण बघतो आणि माझी स्वतःची एजन्सी पण आहे आणि मी शेअर मार्केटमध्ये पण करतो. म्हणजे एवढं सगळं मी करून करू शकतो की नाही मराठीसाठी काम? मग बाकी सगळ्यांना प्रॉब्लेम काय? मी मराठी माध्यमातून शिकून इतक्या याच्यावरती जाऊ शकतो. बरेच या ठिकाणी मराठी माध्यम शिकलेले आहेत, सर आहे, सामंत सर आहे, बऱ्याच गोष्टी आहेत, सगळे मराठी माध्यम शिकलेले आहेत आणि चांगल्या ठिकाणी कामं करतात.
सर सगळे सगळे सगळेच मराठी माध्यमात शिकलेले आहेत.
ह्या मराठी माध्यमाचा फायदा आपल्या पुढच्या पिढीला कळणं गरजेचं आहे. इंग्रजी माध्यमातून शिकलेल्या मुलांचा गोंधळ होतो. मी माझ्या जवळून बघतो, माझे काही नातेवाईक आहेत, इंग्रजी माध्यमात मुलाला शिकवल्यानंतर काय होतं, घरी ती आपली भाषा नसते, त्यामुळे मुलं शाळेत काय शिकतात ते आपलं शा आपण त्याला समजू शकत नाहीत. त्यांना काय सांगायचं असेल तर शाळेमध्ये त्यांना इंग्रजी शिकवतात, ते हिंदीमधून शिकवतात, त्यामुळे त्यांना हिंदी येत नसते, त्यांना इंग्रजी येत नाही आणि ते आपली मराठी पण येत नाही, त्यांचा गोंधळ होतो आणि ते रट्टामार शिक्षण असतं, त्यामुळे ते पुढे जात नाहीत. I A S, I P S officer, मोठ्या लेवलचे अधिकारी ज्या ठिकाणी आपण बघतो हे सगळे मातृभाषेतून शिकलेले असतात. गुगलचं सीईओ आपण एवढं ज्याचं नाव घेतो, सुंदर पिचाई, बरोबर ना, सगळे शास्त्रज्ञ.
सगळे शास्त्रज्ञ सगळे.
सुंदर पिचाई गुगलचं सीईओ आहे, तो तामिळ भाषेतून शिकलेला आहे, म्हणून तो एवढ्या उंच स्थानीवर आहे.
चंद्रयान चंद्रयान टू मध्ये आता जे नाव वाचताय ते त्यांनी तामिळ भाषेत शिकले.
चंद्रयान टू ज्यांनी सक्सेस आता हे यशस्वी केलं ते मातृभाषेतून शिकलेले आहेत. हे लोकांना सांगा. आपण आता तुम्ही सगळे तळमळीचे कार्यकर्ते म्हणून तुम्हाला एवढं मी एकदम जवळून बोलतोय, कारण आपण इथे भाषण करणार नाही आहोत. आपल्याला भाषण करायचे पण नाहीत आयुष्यात, लक्षात ठेवा. भाषण करायचे नाहीत, नेतेगिरी करायची नाही, कुठे कोणाला मारायचं नाहीये. जागरूक राहायचंय फक्त. जागरूक जागरूक राहणं फार महत्वाचं आहे. पालिकेमध्ये महिन्यातून दोन चक्रा तुमच्या झाल्या पाहिजेत, सगळ्यांनी लक्षात ठेवा. पालिकेमध्ये जवळच्या माहिती करून घ्या. तुम्ही कुठे एखाद्या विक्रोळीमध्ये राहता, तुम्ही विक्रोळीमध्ये राहता, तुमचा प्रभाग कोणता आहे माहिती करून घ्या. प्रभाग अधिकारी कोणता आहे, नगरसेवक कोणता आहे, प्रभाग अधिकारी असणारा त्याचा उपायुक्त कोण आहे, खातं कोणते कोणते अधिकारी कोण आहे, वेबसाईटवर सगळं असतं. जास्तीत जास्त वेळ याच्यावर टाका. मराठी भाषा विभागामध्ये कोण आहे फोन करा. आम्ही तक्रार केली होती, याचं उत्तर नाही आलं. वेबसाईट हाताळा सगळ्या शासकीय याच्या. महानगरपालिकेमध्ये कोणता अधिकारी काय हाताळतो वेबसाईट सगळ्यांच्या बघा. सोशल मीडिया पडून राहूच नका. सोशल मीडियाचा वापर करा. आपला एखादं काम आपण केलं ते टाका तुम्ही. तर सोशल मीडियावर उगीच वाद घाला, जातीवाद करा, धार्मिक वाद करा, आपलं कामच नाही येते ते समजून जा. आपण आपल्याला गुरफटत ठेवलं राजकारणी लोकांनी, त्याच्यातून बाहेर या. मी नेहमी सांगतो की राजकारणी लोकांनी हे सुरू केलेलं आहे, धार्मिक वाद, जातीयवाद, या वादात आपण पडायचंच नाही. जे आपण चांगलं काम करणार आहोत ना, आपण आपल्या कामाने मोठे व्हायचं. आणि बॅनर लावून वगैरे काही ते कामाचं नाहीये. आपण आपल्या कामाने. मराठी एकीकरण समिती तुम्हाला कशी माहिती पडली? आमचे कुठे फलक बघितले का तुम्ही, फोटो वगैरे?
लावले आम्ही कुठे फलक? मुंबई शहरात मोठे मोठे फलक होर्डिंग नाहीच आहे. तुम्ही सगळे जोडलात कशामुळे? काम बघून जोडलात ना. आपण एवढे असंख्य कामं केल्यात, तुम्हाला सांगतो हजारोच्या संख्येने आपण आज काम मार्गी लागलात. सगळे जुने सहकारी आहेत, सगळ्यांना माहितीच आहे. रेल्वे असू द्या, बँक असू द्या, हे आता ज्या नवीन वाहिन्या आल्यात. माझा मुलगा मला काल, तुम्हाला खास करून सांगतो, काल माझा मुलगा डिस्कवरी चॅनल पाहत होता. डिस्कवरी चॅनल पाहताना त्याला मला विषय काढला, बाबा एवढ्या वर्ष तुम्ही काय डिस्कवरी कसं बघत होतात? मी म्हटलं इंग्रजीमध्येच पाहत होतो. म्हणे मग तुम्ही मराठीत नाही बघितलं. म्हटलं आमचं दुर्दैव होतं, हे आमचे नालायक राजकारणी पुढारी लोक हे फक्त मोठ्या मोठ्या गप्पा मारल्या यांनी. बेसिक गोष्टी या तुम्हाला जिथून हिंदी शिकवतात त्या तुम्ही कधी बुडीतच मोडल्याच नाहीत ना. त्यांनी मला सांगितलं की हे आज तुमच्यामुळे आम्हाला डिस्कवरी चॅनल मराठीत पाहायला मिळतं. आणि हे तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे की आपल्या पोरांना घरातून हिंदीची सवय लागते. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, सोनी वाय हे सोनी ए हे मराठी कार्टून वाहिनी आलेली आहे, आवर्जून मुलांना दाखवा. मुलांना घाणेरडी सवय लागते बोलतात ना कार्टून, पण हिंदी बघतात ना मुलं लपून लपून, तर मुलाला चालू करून द्या. सोनी ए चॅनल मराठीमध्ये कार्टून वाहिनी सुरू करून द्या, त्याला मराठी बघायची सवय लावून द्या, हिंदी बघायची सोडून द्यायला लावा त्याला. अभिमानाने मी सांगतो, माझ्यापासून मी सुरुवात कशी कशी करतो. माझ्या घरामध्ये एक पण हिंदी चॅनल नाही आहे. तर मी द्वेष करतो म्हणून नाही आहे, घरात मुलांना ते शिकलं नाही पाहिजे म्हणून. माझा दुसरा लहान मुलगा तीन वर्षाचा आहे, मोठा नऊ वर्षाचा आहे, त्याच्यामुळे त्यांना हिंदी शिकलं नाही पाहिजे, हिंदीचं त्यांना माहिती नाही झाली पाहिजे, त्याला सगळं मराठीत आलं पाहिजे. म्हणून माझ्या घरात एक पण हिंदी वाहिनी नाही आहे. माझा मुलगा, मोठा मुलगा मराठी शाळेत शिकतो. माझ्या घरामध्ये त्याला कार्टून वाहिनी नव्हती मराठीत बघण्यासाठी, तो इंग्रजी कार्टून बघायचा, हिंदी बघायचा लपून. म्हणून मला ती पोट तिटकीने ते मराठीसाठी धावपळ करावं लागली. आम्ही सगळे जे सहकारी मावळे आहेत हे कशासाठी करतोय की मराठीमध्ये मुलांना आलं पाहिजे. कारण मी माझ्या स्वतःच्या घरातच बघतोय ना की माझा मुलगा हिंदी बघतोय, मग त्याला मराठीत नाही तर तो हिंदीच बघणार आहे. आता नवीन नवीन वाहिन्या येतात मराठी, त्याचं स्वागत करा, त्या बघा मुद्दामून. हिंदी चॅनल बघू नका. हिंदी वाहिन्या ज्या आपण बघतो ना बातम्या, ते बंद करा, मराठीत बघा. मराठीमध्ये जर हिंदी असेल तर त्यांना जा विचारा, फोन करा. सगळ्याच्या वेबसाईटवरती नंबर असतात, त्यांना फोन करा की तुमची हिंदीमध्ये तुम्ही काय टॅगलाईन दिली आहे, ते बरसात पावसाला बरसात वगैरे म्हणतात. बारीक बारीक गोष्टीला तुम्ही विरोध करायला शिका. जोपर्यंत तुम्ही विरोध करणार नाहीत आपण कोणाचा द्वेष करत नाही, पण याच्यामुळे आपल्यावरती हे लादलं जात आहे. हिंदी राष्ट्रभाषा आपण सर गेल्या दोन वर्षापासून मागे लागलो शासनाच्या. हिंदी राष्ट्रभाषा हा चुकीचा उल्लेख पाठ्यपुस्तकात शिकवला जातो, तो आपण काढून टाकण्यासाठी मागणी करतोय. विनोद तावडे साहेबांना आपण भेटलो होतो, त्यांना पत्र दिलंय. अतिरिक्त सक्तीचा हिंदी विषय शालेय शिक्षणातून काढला ना, पोराला हिंदीची गरजच नाहीये. त्यांना इंग्रजी शिकू द्या ना, त्यांना जर्मन शिकू द्या, त्यांना फ्रेंच शिकू द्या, त्यांना अजून काय काय शिकू द्या आवडीनुसार, त्यांना हिंदी काय शिकवता, ही आपली एक मागणी आहे. परत अजून दुसरी गोष्ट आहे, आपण चित्रपटसृष्टी आहे, चित्रपटसृष्टीची सगळ्यांना दयनीय अवस्था माहिती आहे. मराठी चित्रपटाला संध्याकाळी चित्रपट मिळत नाहीत, चित्रपटगृह मिळत नाहीत.
ज्या मराठी माणसाने दादासाहेब फाळके यांनी मराठी चित्रपट भारतीय चित्रपटसृष्टी उभा केली, आज त्यांच्याच राज्यामध्ये त्यांच्याच चित्रपटाला जागा मिळत नाही. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून आता हिंदी चित्रपट आपल्याकडे आपण बंदीची मागणी करणार आहोत. आणि जरी चित्रपट येत असतील आमच्या राज्यामध्ये तर ते मराठीमध्ये यावे, कारण आमच्या आमच्या पुढच्या पिढीला मराठीत ऐकण्याची सवय झाली पाहिजे. एखादा चित्रपट येतोय तर तो मराठीतच आला पाहिजे. इंग्रजी चित्रपट तुम्हाला आपल्या एक तरी आपला एखादा माणूस आहे का जो इंग्रजी चित्रपट तसाच तसा परत बनवेल? बनवेल का एखादा इंग्रजी चित्रपट? नाही बनवू शकत. म्हणून तो डब होऊन तर आपल्या मुलाला बघू द्या, त्याला विरोध नाही झाला पाहिजे. आपण अशा मागण्या करतो. आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्याकडे सुद्धा मागणी केली होती, त्यांनी विरोध केला होता. त्यांना त्यांना आपण मागणी केलेली आहे की तुम्ही ह्या डबिंगला विरोध करू नका, कारण आमच्या मुलाला मराठीत पाहण्याची सवय लागू द्या. कारण ते हिंदी पाहतायत ना, तर ते हिंदीकरण खूप वाढलंय राज्यामध्ये, त्यांना मराठी पाहण्याची सवय लागू द्या. जोपर्यंत आपण मराठी पाहण्याची सवय लागत नाही, मुलाला मराठी शिकण्याची पण सवय लागणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपण करत राहू. आपल्याला सर्व पक्ष समान आहेत. कुठलाही पक्ष जर चुकीचं काम करत असेल त्याच्यावर बोट ठेवण्याचा आपला अधिकार आहे. आपण या लोकशाहीच्या जगामध्ये जगतो, त्यामुळे आपण कुठल्याही पक्षाला जरी बांधील असेल तर त्यावेळेस ज्यावेळेस मराठीचं कार्य असेल तुम्ही कृपया पक्षाच्या पदाधिकाऱ्याला, वरिष्ठ पदाधिकाऱ्याला सांगा, साहेब माफ करा पण मला मराठीसाठी हे काम करायचं आहे. हे बोलून तुम्ही त्या मराठीसाठी कामामध्ये सहभागी व्हा. एवढंच बोलेल. माझा नंबर तुम्हाला मी सगळ्यांना सांगतो, सगळ्यांना लिहून घ्या, नसेल तर पुन्हा एकदा सांगतो, मोबाईलमध्ये फिट करा. अठ्ठ्याण्णव ब्याण्णव पंच्याऐंशी तेरा बेचाळीस या नंबरवरती मला कधीही कॉल करा. मराठीसाठी तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी मदत लागेल, चार ओळीचं पत्र जरी लिहायचं असेल तरी मला मदत करा. एखादा आपल्या सरकारवर तक्रार दाखल करायची मला मदत करा. एखादा अधिकारी तुमचा ऐकत नसेल मला फोन करा. तुम्हाला या ठिकाणी जायचंय पण मला त्या ठिकाणी काय बोललं पाहिजे हे जर माहित नसेल मला फोन करा. जाधव साहेब आहेत, सामंत साहेब आहेत, सचिन घरत साहेब आहेत, महेश पवार आहेत, बरेच लोक आहेत जे जे या ठिकाणी आता सध्या काम करतात. आमचे आनंद पाटील, आनंद पाटील हा ऑनलाईन तक्रारीमध्ये खूप एक्सपर्ट आहेत. आनंद पाटील सध्या सगळ्यात जास्त मराठीसाठी काम करत आहेत, त्यांचं मी सगळ्यात प्रथम या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी आज त्यांच्यासाठी काही खास गोष्ट पण मी थोड्या वेळानं जाहीर करणार आहे. तर तुम्हाला काही प्रश्न असतील ना ते थेट विचारायचे, पण एक कळकळीची विनंती आहे की फक्त देखाव्यासाठी कुठलंही काम करू नका. हात जोडून विनंती आहे. आपण खूप तळमळीने काम करतो, कारण मी माझा मॅक्झिमम वेळ, सगळ्यात जास्त वेळ आहे, तुम्ही मला बरेच जण ओळखतात सर, तुम्ही मला ओळखतात, बरेच जण मला ओळखतात. मी मॅक्झिमम माझ्या ज्या गोष्टी ज्या असतात सगळ्या मराठी बाबतीत असतात, कारण मला ती तळमळ आहे. आणि इथे जेवढे लोक बसले आहेत अजून तुमचे सहकारी असतील त्यांना त्या तळमळीने काम करायला हवा. ही तळमळ आपली व्यर्थ नाही गेली पाहिजे, आणि ही जर व्यर्थ गेली तर आपलं पुढचं भविष्य खूप अवघड आहे. हीच तळमळ तुमच्या प्रत्येकाच्या मनात आणावी ही माझी अपेक्षा आहे. मी थांबतो, पुन्हा वेळोवेळी आपण भेटत राहू. फक्त एक काम करा, जेव्हा जेव्हा आपण बोलू तुम्हाला की या ठिकाणी आज जायचं आहे, एखादा पूर्व विभाग आहे, एखादा ठाणे आहे किंवा कळवा आहे किंवा अजून इकडे वसई विरार आहे, इकडे दादर आहे, मंत्रालय आहे, ज्या ज्या ठिकाणी जायचं असेल तुम्ही जवळ असाल, जर तुम्हाला संपर्क साधला, मेसेज केला, फोन केला तर तुमची उपस्थिती दाखवा. वेळ काढा. आपण लग्न समारंभ पार्ट्या बिर्ट्या करायला जातो की नाही, थोडं टाळा, वेळ काढा, त्रास होतो. आता घरी माझं पण आज रविवार आहे, बायका पुढं आहे, पण मी एवढ्या लांब आलोय.
त्रास होतो त्यांना, पण हा त्रास आपल्याला घेणं गरजेचं आहे. सगळ्यांना मी पोटतिडकीने सांगतो, लक्षात ठेवा. पुन्हा एकदा भेटूया नवीन विषयासह आणि बऱ्याच गोष्टीसह. काही मदत लागली तर मला कळवा. ह्या शिट्ट्या नक्की सोबत ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय मराठी.